आणि आता बातमी आहे झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची. राज्यातील रेशन आता ऑफलाईन पद्धतीनं देण्याचे निर्देश पुरवठा विभागाने दिले आहेत. रेशन दुकानांमधील पॉज मशीनचं सर्व्हर डाऊन झाल्यामुळे रेशनमधील धान्य वितरणामध्ये मोठ्या अडचणी येत होत्या. अनेक लाभार्थी धान्यापासून वंचित राहिले होते. झी चोवीस तासनं याबाबतची बातमी दाखवल्यानंतर प्रशासनानं याची दखल घेत सर्व रेशन दुकानांमध्ये ऑफलाईन धान्य वाटप करण्याचे निर्देश दिले आहेत. दरम्यान अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये रेशन वाटपाच्या आदेशाला maharashtra रेशन दुकानदार संघटनेनं विरोध केलेला आहे. संघटनेचे अध्यक्ष गणपत डोळसे पाटील यांच्यासह आपण पाहतोय सर्वांनीच याला आता विरोध दर्शवलेला आहे. रेशनचं ऑफलाईन वितरण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात झी चोवीस तासच्या बातमीनंतर आता प्रशासनाला जाग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पॉज मशीनचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे वारंवार या संदर्भातल्या अडचणी येत होत्या. मात्र आता झी चोवीस तासनं सातत्यानं या बातमीचा पाठपुरावा केल्यानंतर प्रशासनाला जाग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि या संदर्भात संघटनेचे अध्यक्ष गणपत डोळसे पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
तांत्रिक अडचणींमुळे गेल्या महिनाभरापासून रेशन धान्य दुकानांमध्ये स्वस्त धान्य हे सर्वसामान्य ग्राहकांना मिळत नव्हतं. अनेक अडचणी होत्या आणि त्यातून दिलासा देण्यासाठी शासनानं आज ऑफलाईन धान्य वितरण करावं असे आदेश दिलेत. मात्र या बाबतीमध्ये नेमक्या काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. अ, रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत आणि पदाधिकारी पण आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, डोळसे पाटील साहेब, काय तुमचं म्हणणं आहे, जे काही ऑफलाईन विकलं जाणार आहे किंवा दिलं जाणार आहे ते तुम्हाला मान्य आहे?
नाही, रेशन दुकानदार व्यवस्था गेल्या महिन्यापासून maharashtra राज्यामध्ये ठप झालेली आहे. शासनाची जी गोरगरीब जनतेसाठी जी सेवा देणारी जी संस्था आहे त्या संस्थेचं जे वितरण आहे हे ऑनलाईन केलं जातं, पण ऑनलाईनला नेट नसल्यामुळे आम्ही अनेक वेळा संघटनेच्या वेळेने वेळोवेळी मागणी केली असून की हे धान्याची व्यवस्था किंवा वाटण्याची व्यवस्था शासनाने करावा. याच्यापासून गिऱ्हाईक जे प्रत्येक रेशन दुकानदाराच्या दुकानाला maharashtra त जे छप्पन हजार रास्तभाव दुकान आहेत ह्या दुकानाला गोरगरीब जनतेला जे मोफत धान्य केंद्र सरकारकडून मिळतं ते राज्य सरकारकडून त्याची वितरण व्यवस्था केल्या जाते. परंतु गेल्या महिन्यापासून ठप झाल्याने अत्यंत व्याकुळ अशा परिस्थितीत दुकानदार हैराण झालेला आहे.
अ, म्हणजे आता तुम्ही ऑफलाईन वाटप करणार नाही का? मग आता ही भूमिका तुमची कायम असेल?
हो, आत्ताच मी माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब, तहसीलदार नाशिक यांना पण निवेदन दिलेलं आहे की ऑफलाईन आम्हाला नको आहे. आम्ही ऑफलाईनची मागणीच केलेली नाही. काय असेल ते ऑनलाईन, म्हणजे कार्ड जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचं मशीनमध्ये कॅरी फॉरवर्ड जुलैमध्ये असावं आणि ऑगस्टचं रेग्युलर असावं. दोन्ही महिन्याचं आम्ही ऑनलाईन वाटप करणार, ऑफलाईन आम्हाला मान्य नाही.
एकूणच सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा देण्यासाठी शासनानं जरी ऑफलाईन वाटपाचे आदेश दिले असले तरी त्यातल्या अडचणी बघता रेशन दुकानदारांना आता हे मान्य नाही. त्यामुळे जो प्रश्न गेल्या महिनाभरापासून स्वस्त धान्य दुकानदारांचा आहे किंवा सर्वसामान्य ग्राहकांचा आहे तो अद्याप येणाऱ्या काळातही कायम राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.